शेवटपर्यंत तिकीट डिक्लेअर होईपर्यंत प्रेशर त्याच्यानंतर निवडणूक सुरू झाली निवडणुकीतल्या काही गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील परंतु प्रचंड ताकदीने प्रत्येक मतदार भाई मावळा झाला प्रत्येक मतदार लहान मुलांपासून माझे जेव्हा विजयी मिरवणूक निघाली मी बाहेर आलो ऑफिसच्या सरकारी कचेरीच्या बाहेर ते तुडून वीस पंचवीस हजार तरुणांची गर्दी आपला चेहरा याचं संपूर्ण श्रेय शिवसेना शिवसेनेचं काम आणि त्याचप्रमाणे आपलं काम संवाद यात्रेच्या दरम्यान आपण शब्द दिले एवढेच मी बोलतो नंबर एक गुंजवणीचं पाणी दीड वर्षाच्या आत पुरंदरमध्ये फिरणार म्हणजे फिरणार जी वरून लाईन घ्यायची होती सहा किलोमीटर लाईन झाली सुद्धा सहा किलोमीटर जास्तीत जास्त दीड वर्ष बोलतोय विमानतळाचा विषय गेम चेंजर आहे परंतु लोकांना विश्वास घेऊन सरकार आणि भाई आपण समृद्धी मार्गाच्या वेळेस दोन वर्ष अनेक रिपिटेशन झाल्या आणि काम होऊ दिलं जात नव्हतं पण बाईंनी इतक्या तत्परतेने लोकांना विश्वासात घेऊन ते काम केलं आणि हाच तो माणूस आहे ज्यांना विश्वासाने सातशे एक किलोमीटर मधल्या लांबीच्या शेतकऱ्यांनी स्वेच्छा खरेदीने जमीन दिल्या भूसंपादन नाही आणि म्हणून आमच्या आशा खूप हो आहेत विमानतळाच्या बाबतीत देखील सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काय करता येईल ते सरकारने करावं तिसरा महत्वाचा प्रकल्प चोवीस जुलै रोजी उदय सामंत साहेब आपण पहिल्यांदा आपला आभार मानतो पुरंदरच्या जनतेच्या वतीने की मावडी कप गावची चोवीसशे एकर बागायत जमीन शेतकऱ्यांचा चहाही न घेता जाहीर निघाईंनी चहा देखील न घेता बाईंनी सांगितल्यानंतर आपण चोवीसशे एकर जमीन सोडली बागायती जमीन आणि विषय इंडस्ट्रीचा निघाला चोवीस जुलैला आमची बैठक झाली टी पार्क साठी आज पलीकडे हिंजोडीला वगैरे प्रचंड ट्रॅफिकमुळे बेस्ट जागा आहे कनेक्टिव्हिटी रेअर कनेक्टिव्हिटी रेल्वे कनेक्टिव्हिटी भरपूर पाणी आणि रोड कनेक्टिव्हिटी त्यामुळे तो प्रस्ताव आहे आपल्याला विनंती आहे की त्या साडे चौदाशे एकरचं जे भूसंपादन महसूल करून घेऊन इथे केलं आयटी पार्क झाले तर हजारो आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळणार पुरंदर उपसा आपण सर्वांनी पाहिलं असेल पाच वर्ष बंद पडल्यासारखा होता दोन महिन्यात तीन पैकी दोन पंप सुरू केले आणि आज संपूर्ण सगळ्या बाजूला पाणी होत आहे तिसरा पंप देखील आपण एक महिन्यामध्ये सुरू करू आणि त्याच्यामध्ये आमची एक मागणी आहे की पुरंद रुपसाच पाणी वेगवेगळ्या वेग ठिकाणी सोडून धरणापर्यंत पाझर तलाव पर्यंत जाते ते सगळ्या पाझर तलावांच्या तोंडापर्यंत सोडण्याची पाईपलाईनची योजना व्हावी अशा प्रकारचा एक प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावाला देखील आपण मदत करावी निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचा प्रचंड फायदा जास्तीत जास्त इरिगेशन त्याच्या माध्यमातून होणार आहे आणखी एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प जो बारामतीच्या लोकांना नेत्यांना देखील कधी सुचला नव्हता बारामतीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये एकोणतीस गावामध्ये पियाला देखील पाणी नाही फक्त माझ्या लक्षात आलं नीरा नदीमधून शंभर टी एमसी पन्नास टी एम सी पाणी वाहून जाते निरा भीमेला मिळत्या उजनेच्या खाल्याने सरळ कर्डकात जाते आणि मग हे निरा नदीतलं पाणी पाच टी एम सी नदीत टाकणे नाजरे धरणात टाकणे तिथून उपसा सिंचन करून पुरंदरच्या बाकीच्या दुष्काळी गावांना पाणी देणे आणि त्याचबरोबरीने आजच माझी अजितदादांची देखील बोलणं झालं होतं की त्या एकोणतीस गावांना देखील पाणी देता येईल आणि कायमचा पन्नास वर्षाचा प्रश्न सुटेल आणि म्हणून लोकांच्या प्रचंड अपेक्षा आपल्याकडून येत नाही दिलेला ना शब्द पाहणारा माणूस म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात आपली प्रसिद्धी आहे आणि मग निश्चितपणे एवढं मोठं प्रचंड मताधिक्य देऊन लोकांनी जिंकलंय जिंकवलंय ते एवढ्यासाठी की पुढच्या पाच वर्षामध्ये हे तीन चार प्रकल्प आय टी पार्क विमानतळ बदल या पुरंदाचा होणार आहे मी विधानसभेत बोललो होतो मी दुष्काळात जन्म घेतलाय पण दुष्काळात मरणार नाही आज ते स्वप्न जवळजवळ साकार होत आलंय आणि म्हणून निश्चितपणे आपण सर्वांनी जो विश्वास दाखवला बाईंनी सांगितलं होतं पुरंदर शत्रूच्या हातात देऊ नका आमच्या लोकांनी ऐकलं बाई तुमचं चार हजार मतं मिळायची शिवसेनेला इथे दोन हजार नऊ नंतर ही क्रांती या सर्व तरुणांनी केली माझ्या शिवसैनिकांनी केली शेवड्याचे नेता मला म्हणायचे पण या शिवसैनिक नवीन सगळे तयार झाले आणि त्याच्या माध्यमातून एवढी मोठी क्रांती इथे झाली निश्चितपणे हा पुरंदर इतका ऐतिहासिक आहे या कड्या खपऱ्यांमधून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा चारशे वर्षापासून नाही परंतु दोन हजार आठ पासून त्या माझ्या माध्यमातून सुरू झाल्या आणि त्याचा परिणाम आज संपूर्ण दिसतंय दोन हजार एकोणीस ला अपघाताने गोष्ट झाली पण आता कितीही प्रयत्न झाले तरी निश्चितपणे लोकांनी प्रचंडपणे मतदान केलं मी माझ्या सर्व शिवसैनिकांना सर्व मतदारांना सर्व लाडक्या बहिणींना साष्टांग नमस्कार करतो आणि तुमच्या सगळ्या आशा आकांक्षा हा विजय बाप्पो पूर्ण करेल म्हणजे करेल हा शब्द देखील देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य देव शिवछत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या परिसर स्पर्शामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात आणि गाईच्या गोठ्यात व उपाशाहीच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले या सर्वांनाच वंदन करून आजचा हा पुरंदर पुरंदरमधील आभार यात्रेचा दिवस आपल्या सर्वांना आठवत असेल की जेव्हा मुख्यमंत्री मोदय भाई इथे आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं पुरंदरचा किल्ला शत्रूच्या हाती पडू देऊ नका आणि हा विजय मिळवल्यानंतर पुरंदरवर बहुवा फडकल्यानंतर आपल्या सर्वांचा आभार मानण्यासाठी आणि आपल्या भेटण्यासाठी मी येईल शब्दाचा पक्का असणारा माणूस आज आपल्या दिलेल्या शब्दापर्यंत आपल्या सर्वांशी संवाद करण्यासाठी इथे आलेले या कार्यक्रमाला उपस्थित भाई राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत साहेब राज्याचे आमचे आणखी एक मंत्री आणि मित्र भरतशेट गोगावले खासदार बांधणे साहेब उपस्थित सर्व जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सर्वांची नावं घेतली तर वेळ होईल कारण बाईंना पुढे जायचं लवकर लाडक्या बहिणी इतक्या फेटे घालून शेवटपर्यंत बसलेले आहेत मी एकच तुम्हाला सांगतो जर हा तुमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झाला नसता तर हे भाग्य आणि स्वाभिमानाचे दररोज दर महिन्याचे पंधराशे रुपये देण्याचं म्हणजेच वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी देण्याचं धडच दुसरा कोणताही माणूस दाखवू शकला नसता त्याच कारण हे आहे की सोनाचा चमचा तोंडा घेऊन ना आलेले नाहीत तुमच्या आमच्यासारखेच सातारा जिल्ह्यातील कोयनेच्या धरणामध्ये बाधित झालेल्या गावाचे एक कुटुंब मुंबईत जाते ठाण्याला जाते आणि चरितार्थ चालवत रिक्षा चालवत पुढे एक शाखा प्रमुख आणि राज्याच्या मंत्री मुख्यमंत्रीपदापर्यंत मजल मारणारे हे कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व हे तुमच्या आमच्यातलं आहे आणि म्हणून त्या संवेदना असल्यामुळे कितीही विरोधकांनी टीका केली टॅक्स पेअरचे पैसे जातील अमुक होईल तमुक होईल मुख्यमंत्री महोदय त्यावेळेस एकदम ठाम होते आणि त्याचे परिणाम सर्व महाराष्ट्रभर दिसले स्वाभिमानाने जगण्यासाठी पंधराशे रुपये ही रक्कम छोटी वाटते पण त्याचा उपयोग किती होतो याची दोनच उदाहरणं भाई मी तुम्हाला सांगतो मार्शिणच करून माझ्या इथे गाव आहे मोठं गाव आहे साडेसहा हजार आणि गायकवाड वस्ती नावाची एक वस्ती आहे ती तिथे तीन वर्षापूर्वी एक अभ्यास झाला होता आणि घरातला करता माणूस गायकवाड त्यांचं निधन झालं आणि सहा दिवसात त्यांच्या बावीस वर्षाच्या मुलीचं देखील निधन झालं मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस त्या माऊलीने त्या सत्तेचाळीस वर्षीय व्यक्तीच्या गायकवाडांच्या आईने सांगितलं ते खूप भयानक भयानकडे बापू हा माझा मुलगा पंधरा दिवसाचा तान्हा असताना माझा नवरा वारला दीड एकर जमीन आणि त्या जमिनीमध्ये मेहनत करत मी संसार उभा केला याचं लग्न केलं संसार चांगला असताना दृष्ट लागली मी काही दिवसानंतर लाडक्या बहिणींचे जेव्हा पैसे मिळायला लागले त्यावेळेस फिरत परत त्या गावामध्ये गेलो होतो त्यावेळेस तिने सांगितलं होतं की मी धडधकट होते म्हणून मी माझा संसार करू शकते पण लाडक्या बहिणींचे पैसे मिळायला लागल्यानंतर फिरत फिरत मी त्या गावात गेल्यानंतर पुन्हा गायकवाड्यांच्या घरी गेलो आणि मी असे थोडस विचारलं काय लाडक्या बहिणीनो कसं आहे पैसे वगैरे हो येतात की नाही मला पाहिल्याबरोबर त्या गायकवाड सिनियर आणि त्यांची विधवा दो सून दोघेही समोर आल्या आणि त्या वयस्कर गायकवाड महिलेच्या डोळ्यातून अश्रू होते मी म्हटलं माझं काय चुकलं की काय डोळ्यात अश्रू का त्यांनी जे उत्तर दिलं ते म्हणे बापू दोन वर्षापूर्वी आला त्यावेळेस मी सांगितलं होतं की माझ्यावर संकट आलं नवरा गेला परंतु दीड एकर शेतीमध्ये शेती कसत मी संसार उभा केला याचं लग्न केलं सर्व संसार केला आज माझं वय झालंय मला बीपी आणि शुगरचा त्रास आहे माझ्या मुलीला स्पायनल कोटचा कोट त्रास आहे आम्ही दोघेही शेती करू शकत नाही हे जे पंधराशे रुपये मुख्यमंत्र्यांनी दिले आहे त्या पंधराशे रुपयामध्ये दर महिन्याला आमचं डायबिटीज प्रेशर आणि या सगळ्या औषधांचा बंदोबस्त आमचा त्याच्यातून झालाय मी फुरसुंगीमध्ये एका ठिकाणी गेलो होतो मोठा टोलाजन दोन कोटीचा बंगला होता कर्तबगार महिला होती आणि तिने मला सांगितलं की बापू मी स्वतःच्या शेतीवर हा सगळा बंगला उभा केलाय मी संपूर्ण हे उभा केलंय दर वर्षाला मला पन्नास पन्नास लाख रुपये कांद्याचे होत पण म्हणे तू आता जे काही सांगितलं त्याच्यावर मला कळलं की मी आतापर्यंत पूर्ण आयुष्य या शेतीमध्ये हे करत मोठा संसार केला पण माझ्या नवऱ्याने आज खातं देखील उघडलं नाही आता जेव्हा हे लाडक्या बहिणींचे पैसे लागले त्यावेळेस माझं खातं उघडलं गेलं आणि आता नवरा मला विचारतो आले का पंधराशे रुपये आले का पंधराशे रुपये प्रचंड पुण्याचं काम आपल्या हातून झालंय बाई वेळ वेड़ वेगवेगळ्या वेड़ पद्धतीने येईल पण या कोट्यावधी लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आपल्याला प्रचंड उंचीवर घेऊन जाईल जेणेकरून आणखी आणखी बापूचा पार मीडियाला पण हलवून सोडतात पण माणूस मात्र पंचासारखा गोड आहे वरून काटेरी पण आतून गोड ज्या स्पीडने त्यांना राग येतो त्या स्पीडने त्यांचा राग कमी पण होतो पण बापू राजकारणात श्रद्धा आणि सबोरी महत्वाची आहे श्रद्धा आणि सबोरी महत्वाची आहे दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्ष आपण सगळे तोंड दाबून मुक्क्याचा मार्ग खात होतो सहन करत तो, तो मुक्क्याचा मार आणि तेव्हा श्रद्धा सबोरी ठेवली नसती तर शिवसेना राहिली नसती बाळासाहेबांचा बाण इतिहास जमा झाला असता वेळ महत्वाची असते योग्य वेळी योग्य गोष्टी घडता सब्र का फल मिठा होता है ये बापू ध्यान में रखो बापू विकासाची धुरा तुमच्या खांद्यावर आहे बघा इथं भरत उदाहरण भरत <laughs> आणि माझे सर्व सहकारी पन्नास आमदार अडीच वर्षापूर्वी उठाव केला संघर्ष केला या राज्यामध्ये इतिहास घडवला सर्व सामान्य माणसाच्या जीवनात मनातलं सरकार आपण आणलं राज्याने नाही देशाने नाही जगातल्या अनेक देशांनी याचा नोंद घेतली तो नाही एकनाथ शिंदे अरे एकनाथ तर साधा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा शिवसैनिक आनंद साहेबांचा शिवसैनिक आणि त्यावेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या पुढे चालणारा हा भरतशे गोगावले मागच्या वेळेस मंत्री होणार होते पण जेव्हा त्यांना कळलं की आपण थांबूया आणि मी सांगितलं तुम्ही थांबा अगदी शिवसैनिक म्हणून त्याने आदेश पाळला आणि आता सगळं का फल मिठा झाला श्रद्धा सबुरी ही फायद्याची असते आणि म्हणून बापूंकडे विकासाची दृष्टी आहे पुरंदरच्या जनतेने जो विश्वास दाखवलाय त्याला बापू कधी तडा जाऊ देणार नाही हा विश्वास मला आहे आणि म्हणून त्यांच्या अभ्यास वृत्तीचा फक्त पुरंदर नाही या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे उपयोग होईल आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो या अडीच वर्ष झाली गेल्या अडीच वर्षात आम्हाला काय केलं फक्त शिव्याशा काय दिलं आरोप प्रत्यारोप परंतु तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या पण लोकांच्या तोंडातून तों, आमच्यासाठी ओव्या निघाल्या आणि विधानसभेने विधानसभेच्या निकालाने ते दाखवून दिलं मी नेहमी म्हणायचो तुम्ही आरोप करा तुम्ही शिव्या द्या तुम्ही शिव्या शाप द्या काही बोला पण हा एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही देणार आरोपाला कामातून उत्तर देणार ते मी अडीच वर्ष केलं म्हणून एवढा मोठा विजय या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाला हा इतिहास ही वस्तुस्थिती आहे विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जे फेक नेरेटिव्ह पसरवर यश मिळालं त्याच्यावर ते त्यांनी आडाखे बांधले महाविकास आघाडीने मंत्रिमंडळाची स्थापना केली मंत्रिमंडळ वाटून घेतली फाय स्टार हॉटेलची बुकिंग पण केली की सरकार येणार हे ये महायुती हरणार पण तुम्हाला सांगतो चार पाच महिन्यात त्यांचा बँड वाजवून टाकला आणि जनतेने महाराष्ट्रातल्या त्यांच्या फायव्ह स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरी बसवून टाकलं घरात बसणाऱ्यांना कुठे बसवणार घरात बसणाऱ्यांना कायम घरी बसवण्याचं काम केलं रस्त्यामध्ये लोकांमध्ये गेलं पाहिजे लोकांशी संवाद साधला पाहिजे त्यांची दुःख ऐकली पाहिजे त्यांचे अश्रू पुसले पाहिजे फेसबुक लाईव्ह करून चालत नाही सरकारही चालत नाही राज्यही चालत नाही घरात बसून राज्य चालवता येत नाही आणि निवडणुकाही जिंकता येत नाही आणि कार्यकर्तेही जिंकता येत नाहीत त्याला फेस टू फेस लोकांना सामोरं जावं लागतं कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जावं लागतं हा कार्यकर्ता असा आहे की आपल्या नेत्यासाठी आपल्या उमेदवारासाठी जीवाची बाजी लावतो रात्रीचा दिवस करतो माझा उमेदवार कसा चांगला त्याची मार्केटिंग करतो त्याची ब्रँडिंग करतो गली गलीत जातो इथं तर बिल्डिंग नाही पण गावागावात जातो तिकडे इमारतींमध्ये चढतो आणि आपल्या उमेदवाराच्या बद्दल मत मागतो आणि म्हणून आम्ही आमदार होतो खासदार होतो मंत्री होतो मुख्यमंत्री होतो आणि या कार्यकर्त्याच्या जीवावर हो या त्यांच्या कष्टावर त्यांच्या मेहनतीवर आपल्याला सत्ता मिळते सत्ता मिळाली आपल्याला सत्ता मिळाली पण जेव्हा कार्यकर्ता जेव्हा अडचणीत असतो ते तो जेव्हा संकटात असतो काय काम असतात हॉस्पिटल आहे पोलीस स्टेशन आहे कोर्ट कचेरी आहे एखाद काय संकटात तेव्हा मात्र आपण ते नेत्यांनी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे त्याच्या संकटात धावून गेलं पाहिजे हीच त्या कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे तीच आपली शिदोरी आहे ती तेच आपला वैभव आहे तेच आपलं ऐश्वर्या हे मानून तुम्ही चाललात तो कार्यकर्ता तुमच्यासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही आणि म्हणून आपला पक्ष कार्यकर्त्यांचा मी म्हणालो विधानसभेमध्ये एवढा थोबी पचार मिळाली सपाट झाले बही सपाट झाले तरी सुद्धा त्यांना धडा नाही गेले ते कचरा गेले ते अरे। किती आमदार किती खासदार किती महापौर किती नगरसेवक किती जिल्हा परिषद सदस्य लाखो कार्यकर्ते रोज शिवसेनेमध्ये येत आहेत हे सगळे कचरा आहे